Many many congratulation guys. तर हा बघा, पाऊस चालू आहे आपल्याकडे जोरदार. काय सांगा तुम्हाला, दीपावली यावर्षी दीपावली सरून तरी सुद्धा पाणी आहे. माहिती का, मी फक्त एक शेत कापलेले, तुम्हाला पण व्हिडिओ दाखवला होता आणि आपण मस्त कापायला सुरुवात केली. त्या फक्त एक शेत मी कापलाय, त्याच्यानंतर जो पाऊस लागलाय त्याच्यानंतर मग आपली दीपावली होऊन गेली. दीपावलीमध्ये काही व्हिडिओ बसवले मस्त, म्हणजे काही व्हिडिओ तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न केला. त्याच्यानंतर दीपावलीमध्ये आपला एक मस्त जिओचा एअर फायबर लागला. सो इथं बघू शकता वायर आहे इथं. आणि आता सुरुवात करायची भात कापायसाठी, तर <laughs> पाऊस लागलेले गायस यार, कसं काय करायचं सांगा ना तुम्ही. हा परत दिदाना त्या दोघी जणी गेल्या यार केंद्रात, त्यांना आणायचं जावं लागणारच आहे. सो सगळा पॅक आहे आता. पाऊस काल रात्री जो पाऊस लागला तो म्हणजे संध्याकाळचा गेला, म्हणजे 5-6 नंतर लागून जो गेला पाणी तो संध्याकाळच्या किती वाजेपर्यंत थांबला काय माहिती, काय भरोसा नाही आहे. पण आज कधी थांबणार आहे का माहिती, काय सांगता येत नाही. तर यांना दोघींना आणाय जायचं आता कसं हा प्रश्न पडला. गाडीत तर मी डायरेक्ट आतमध्ये घुसवलंय, त्याचे मुलं परत तर मी काढू शकत नाही. आणि हे बघा यार, पाऊस कसा चालू आहे, तर त्याच्यामुळे यार सगळा गलतय. गायस, कधी आपल्याला यार तुम्ही सपोर्ट करा आणि आपली फॅमिली कधी आपले 10K follower होतील आणि माझा आपला चॅनल, यूट्यूब चॅनल यार मॉनिटाईज होईल. प्लीज यार, एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज लवकरात लवकर मॉनिटाईज होऊन जाऊ द्या. सबस्क्रायबर तर झालेले आहेत, पण मॉनिटाईज बाकी आहे. मॉनिटाईज वॉच टाईम म्हणजे आज कम से कम 1000, एक 1200 तरी वॉच टाईम बाकी आहे अजून. तास 1200 तास वॉच टाईम बाकी आहे. तर जोपर्यंत तो चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही तोपर्यंत माझी आर्थिक परिस्थिती आहे, हा घर माझा हे मी रिपेअर करू शकत नाही. भावानं फक्त तुमच्याकडे फक्त अपेक्षा आहे. आणि हा भावानं, जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलची पहिल्या सर्वात पुढं तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही सर्वात पुढे यूट्यूब व्हिडिओला तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर चला आता काय करूया, त्यांना आता पावसामध्ये तर त्यांना घ्यायला तर जायला लागणारच आहे, कारण का आमगावच्या स्टॉपवर जावं लागणार आहे घ्यायला. आणि गाडीवर तर जाऊ शकत नाही आता, कारण का मी रेनकोट विसरून आला.
माझी एक बेकार सवय आहे हा भाई, म्हणजे मी ना विसरतो जाम लवकर, डेंजर विसरतो आम्ही. आवाज बघा अजून कसा येतो, डरा डराव येतो. आणि तोपर्यंत काय करू, चला ठीक आहे, बघत राहू लास्टपर्यंत व्हिडिओ. लाईट पण गेलंय ओ भाई साहब. चला तर या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आपला घर दाखवायचा प्रयत्न करतो आणि आता पावसामध्ये बघत राहा, ठीक आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आपला म्हणजे हा मी यावर्षी मी पाया बांधलायचा पण प्रयत्न केलाय, तो पण माहिती आहे का कर्ज काढला होता गटातून, तर ह्या त्याचे मुलं हा बांधून झालाय. आणि हे सर्व आपलं घर तुम्ही तर बघितलं होतंच, तरी पण तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, पण आता अंधार आहे जरा. ओके, हे आपलं घर, हे आहे आपलं छोटंसं बेड, एका ठिकाणी गवत. गाईस मी माहिती का हे तुम्हाला का दाखवतोय की माझी जी रियालिटी आहे मी ती तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करू. मी तुम्हाला माझा मी देखावा करणार नाही की मी काय करतोय काय नाही. मी कुठं हा कामाला आहे, मी मोबाईल टेक्निशियन आहे मी मोबाईलचा, त्याच्यामुळं मी आहे थोडंसं दुकानात गेलो कधी कधी, त्या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत असतो ना. आज मी आहे तर मी आपल्या घराचा मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ का नाही पण दाखवायचा मी प्रयत्न करतोय, ठीक आहे. जे मी रियालिटी आहे ती मी दाखवायचा मी प्रयत्न करतोय, ठीक आहे. तर गाईस एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्वांना की प्लीज चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपली फॅमिली लवकरात लवकर मोठी होऊन जाऊ दे, जेणेकरून या परिस्थितीला मी लवकरात लवकर सामोरं जाऊ शकतो. असं तुमच्याकडे एवढीच रिक्वेस्ट आहे. हां, तर बघूया चला मग आता यांना वाजलेत किती तुम्हाला दाखवतो. हे बघा 4 वाजलेत, तर यांना 5 साडेपाचला मला घ्यायला जाणार आहे, लागणार आहे. तर तोपर्यंत काय करायचं ते तुमचंच. चला काय करू. हे बघा इथं पाणी साचलाय बघा, हे बघा त्या ठिकाणी गेला पाणी. भाई साहाब जोरात लागलाय डरका डगर मारायला, नाही का? डेंजर आहे डेंजर.
छत्री आपण इथं ठेवूया. थोडा मस्त जायला लागणार आहे घ्यायला तिला. और गलतंय नुसतं सगळं. या सगळीकडे गलतंय, सगळीकडं. एक बरं झालं का या ठिकाणी मी पत्र लावलेले आहेत, नाहीतर ते पण वाट लागली असती. ओके, चला गाईस, दाखवतोच तुम्हाला सर्वांचं काय. हा दुसऱ्या तरी काय दाखवू शकत, बघत राहिला आजपर्यंत. ए दिदा, आ, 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 आ. हसून दाखवत. तिला पोरा पाहिजेत खेळायला तर काय तर.
हो, त्यात बाबू नले आहे ते आले हे. ए, दे इकडे.
सो फायनली यार दोघी जणी आल्या. चलो ठीक आहे, तुम्हाला आता टीव्हीचा टेस्ट, सॉरी जिओचा सेटअप बॉक्सचा तुम्हाला आज टेस्टिंग दाखवू. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती होता मी जिओचा सेटअप बॉक्सचा मी हे केलं मला, तर आता त्याचा दाखवूया काय होतं. ठीक आहे, बघत राहिला असतील.